सॅप कार्यप्रणालीचे जे काही व्हिडिओ होते या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. याच्या अगोदर आपण ए एन एमची कारणं, त्यानंतर सॅप करता लागणारा टी कोड आणि त्याचे उपयोग पाहिलेत. आज आपण पी ए ट्वेंटीमध्ये जे इन्फो टाईप आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारे त्यांचे इन्फो इन्फो नेम आणि त्याची इन्फो टाईप काय, त्याचे उपयोग काय, त्याच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आता यामध्ये ॲक्शन्स पाहिजे असेल त्या ठिकाणी इन्फो टाईपमध्ये आपल्याला झिरो टाईप करायचे. त्याला त्यानंतर आहे ऑर्गनायझेशनल असाइनमेंट जे वन, पर्सनल डाटासाठी जर माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी इन्फो टाईपमध्ये दो दोन करायचे. जर पी ए ट्वेंटीमध्ये जाऊन आपले इन्फो टाईप फॅमिली डिटेल्स पाहिजे असतील तर P A twenty initial screen. त्यानंतर आहे अपंगत्वाची नोंद म्हणजे चॅलेंज करायचे असेल तर त्या ठिकाणी फोर आपण हे करायचं आहे. लिव्ह इनकॅशमेंटसाठी पाच आहे, ॲड्रेससाठी सहा आहे, प्लॅन्ड वर्किंग टाईमसाठी सात आहे. त्यानंतर बेसिक वगैरे आपलं पाहायचं असेल तर त्यासाठी आठ हा इन्फो टाईपमध्ये कोड टाकायचा. आपले बँक डिटेल्स जे आहेत बँक डिटेल्स पाहण्यासाठी नऊ करायचं. कधी कधी आपण काय करतो, बँक डिटेल्सवर जर आपली चेंज केली असेल तर चेंज झाली की नाही हे पाहण्यासाठी या इन्फो टाईपमध्ये P F P A twenty P A twenty info टाईपमध्ये आपण जाऊन हे करू शकतो. त्यानंतर रिकरिंग पेमेंट आणि डिडक्शनसाठी जे काय चौदा आहे. ॲडिशनल पेमेंट जर पाहायचं असेल तर या ठिकाणी पंधरा आहे. मग ॲडिशनल पेमेंटमध्ये आपले आपल्याला माहितीच आहे कॉन्ट्रॅक्ट इलेमेंट्स म्हणजे डीम परमन्सीमध्ये सोळा आहे. कंपनी इन्स्ट्रक्शन्स प्रत्येक एंट्रीचं नरेशन पाहण्यासाठी पस्तीस या ठिकाणी. मेंबरशिप फीमध्ये बँक, सोसायटी किंवा रिकव्हरी काय असेल त्यासाठी सत्तावन्न आहे. कम्युनिकेशनसाठी असेल तर एकशे पाच आहे. पर्सनल I डीसाठी या ठिकाणी एकशे पंच्याऐंशी इन्फो टाईप करायचं आहे. Housing H R A C L A K L O P housing status own किंवा कंपनी त्यासाठी पाचशे एक्क्याऐंशी आहे. कार अँड कन्व्हेन्ससाठी पाचशे त्र्याऐंशी आहे. इन्व्हेस्टमेंट जे आपण ट्वेल्व बी बीमध्ये दाखवतो पाचशे चौऱ्याऐंशी, पाचशे पंच्याऐंशी, पाचशे शहाऐंशी अशा प्रकारे. पी एफ कॉन्ट्रीब्युशनसाठी जर पाहायचं असेल तर पाचशे सत्त्याऐंशी आहे या ठिकाणी. आता ओव्हर टाईमची काय ओव्हर टाईम जर पाहायचं असेल तर त्यामध्ये इन्फो टाईपमध्ये आपल्याला या ठिकाणी दोन हजार पाच टाईप करायचे आहे. लीव्ह डिटेलसाठी दोन हजार एक आहे. ॲब्सेन्स कोटाजमध्ये दोन हजार सहा आहे. अटेंडन्स कोटाजमध्ये दोन हजार सात हा इन्फो टाईप करायचा आहे आपल्याला. एम्प्लॉई रिम्युनरेशन म्हणजे ओव्हर टाईम पेमेंटसाठी दोन हजार दहा आहे. त्यानंतर ॲडिशनल रेंट डिटेलसाठी home loan interest twelve B बीमध्ये जर इन्कम टॅक्ससाठी आपण जो काय करतो आपण त्यामध्ये नव्वद पंधरा हा कोड आहे इन्फो टाईपमध्ये करायचा. इलेक्शन ड्युटीसाठी नव्वद सोळा आहे. बायोमेट्रिक शीट हे करण्यासाठी नव्वद बहात्तर आहे. आणि पी टी केस जे आहे कर्मचारी पी टी केसमध्ये लागला असल्यास त्याची माहिती पाहण्यासाठी नव्वद एक्क्याण्णव हा या ठिकाणी आपण इन्फो टाईप या ठिकाणी पाव त्या ठिकाणी टाकून आपण जी माहिती पी ए ट्वेंटीमध्ये जी काय आहे ती आपण पाहू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण तीस प्रकारचे आपण इन्फो टाईप पाहिले, इन्फो नेम पाहिले आणि त्याची इन्फो टाईप जी माहिती पाहिजे त्याचा इन्फो टाईप जो नंबर आहे तो आपण या ठिकाणी पाहिला. अशा प्रकारे मित्रांनो सॅपमधला हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.